व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. परिवाराच्या योजना धडाडीने सुरू झालेल्या आहेत. प्रत्यक्ष भेटून आपण लोकांची सेवा करत आहोत, तेव्हा अजिबात मनामध्ये किंतु परंतु आणू नका, शंका आणू नका. लोक बरळत असतात, दुर्लक्ष करा. आपण चांगलं काम करत आहोत. आपल्याला सद्बुद्धी दिली आहे देवाने, आपल्याला देवाने सद्बुद्धी दिलेली आहे की लोकांची सेवा करा, लोकांच्या अडीअडचणींना सोडवा. आपण आपल्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढं करत आहोत. तेव्हा इतर लोक जे आपल्यावर नाव ठेवत आहेत, शंका घेत आहेत किंवा बोलत आहेत ना, त्यांना त्रास होतोय, पोटशूळ जागा झालेला आहे, बाकी काही नाही. आहेत काही महाभाग ज्यांनी कमेंट्समधून आपल्या मनातली गरळ ओकलेली आहे, मात्र आम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहोत. विनंती, परिवाराला बळकट करा, परिवाराचे सदस्य बना. यथाशक्ती यथायोग्य तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो काही सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येऊ शकतो, दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay नंबरवर नक्की पाठवा, स्क्रीनशॉट शेअर करा. तसा रेकॉर्ड आम्ही कायम ठेवत असतो, त्याची पावती बनत असते. हे सगळं काम तुमच्या नजरेसमोर नेहमीच असतं, त्यामुळे अजिबात मनामध्ये कुठलीही शंका न घेता परिवार बळकट करा. परिवाराला तुमची गरज आहे आणि जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा परिवार तुमच्या सोबत आहे हे लक्षात ठेवा. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. तर घडलंय काय? अरे देवा, पाकिस्तानची हालत टाईट आहे सध्या. इकडून सिंधू नदीचं पाणी बंद, तिकडून झेलमचं पाणी जास्त झालेलं आहे, चिनाबचं. म्हणजे एकीकडे दुष्काळ, एकीकडे पूर परिस्थिती. Bharat ठोकून गेलाय, चांगलीच वाजून गेलाय यांची. जगभरामध्ये नामुष्की, जगभरामध्ये नाचक्की. बलुचिस्तानवाले वेगळं ठोकतायत, TTP वाले वेगळं ठोकतायत. इतका संकटात सापडलेला हा देश तरीही माजोरडेपणा सोडायला तयार नाही. पण आता यांचा माज यांचेच नागरिक उतरवत आहे. कसा तो हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात.
आज यौम तकबीर है. मैं यहाँ कराची के इंटरनेशनल एयरपोर्ट पे खड़ी हूँ और आज के दिन जबकि हमें pakistan की अचीवमेंट्स को सेलिब्रेट करना चाहिए, मैं ये देख रही हूँ कि यहाँ पर किसी भी वॉशरूम में पानी नहीं है. लोग वजू करना चाह रहे हैं, नमाज पढ़ना चाह रहे हैं, बच्चों को लेकर वॉशरूम जाना चाह रहे हैं और पानी नहीं है. हमारे एयरपोर्ट्स का, हमारे इंस्टीट्यूशंस का, हमारे सिस्टम्स का ये हाल क्यों हो गया है? और कोई इस चीज को मानने के लिए राजी नहीं है कि ये गलतियां हैं जिनको ठीक करने की जरूरत है. बड़े बड़े प्रोजेक्ट्स बन रहे हैं, नई ट्रेन्स के बारे में बात हो रही है, लेकिन पुराने सिस्टम्स को इंटरनेशनल एयरपोर्ट के बाथरूम्स तक में पानी मुहैया नहीं हो रहा. अफसोस का मकाम है.
तुम्ही ज्यांचा व्हिडिओ आता बघितला त्या पाकिस्तानच्या एक अत्यंत यशस्वी आणि खूप प्रसिद्ध अशा अभिनेत्री आहेत. या अभिनेत्रीने जे सांगितलं ते तुम्ही ऐकलंच असेल. पाकिस्तानचं सगळ्यात महत्त्वाचं एअरपोर्ट कुठलं आहे तर ते आहे कराची एअरपोर्ट. आणि या कराची एअरपोर्टची अवस्था काय आहे तर इथे शौचालयामध्ये सुद्धा पाणी नाही. विचार करा काय परिस्थिती ओढवली असेल. ही बाई स्वतः सांगतेय, ही अभिनेत्री स्वतः सांगतेय कराची एअरपोर्टचे काय हाल आहेत. लहान लहान लेकरं आहेत, त्या लहान लहान लेकरांना शौचालयाला घेऊन जायचं आहे, वॉशरूमला घेऊन जायचं आहे, बाथरूमला घेऊन जायचं आहे, सुसू करायची आहे, करता येत नाहीये. का? पाणी नाहीये. विचार करा, एअरपोर्ट सारख्या ठिकाणी यांच्याकडे पाणी अवेलेबल नाहीये. सर्वसामान्य लोकांची काय अवस्था झाली असेल पाकिस्तानची. आपल्याकडे ज्या कोणत्या नेत्यांना पाकिस्तानचा पुळका आहे या सगळ्या नेते मंडळींनी खरं तर हा व्हिडिओ बघणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे किमान तेव्हा तरी यांना पटेल की होय, भारताने जी काही घाणेरडी अवस्था करून ठेवली आहे पाकिस्तानची, त्यातून सुधारण्यासाठी पाकिस्तानला इथून पुढे 25 वर्ष लागणार आहेत. हो, FATF मध्ये सुद्धा आता यांच्या विरोधामध्ये कारवाई होणार आहे. FATF म्हणजे काय आहे की ही एक संस्था आहे जी देशांना जे फंडिंग मिळतं ना वेगवेगळ्या ठिकाणावरून, IMF म्हणा किंवा कर्ज मिळतं वर्ल्ड बँकेकडून, त्यावर नजर ठेवून असते की हे फंडिंग टेररिस्ट ऍक्टमध्ये तर वापरलं जात नाहीये ना. आणि हे आता उघड होत झालेलं आहे की pahalgam pakistan पुरस्कृतच आहे. यापेक्षा आणखी मोठा पुरावा काय पाहिजे FATF ला? आणि त्यामुळे FATF सुद्धा आता यांचं फंडिंग रोखणार आहेत. इन मीन यांना मिळून मिळून किती रुपये मिळाले असतील? 1001 करोड रुपये आत्ता जे यांना मिळालेत IMF कडून, किती? 1000 करोड रुपये. अरे त्यातले 700-800 करोड तर खाण्यातच गेले असतील यांच्या. उरले 200-300 कोटी रुपये तर ते काय करणार ते 200-300 कोटी रुपयांमध्ये? नुकसान किती मोठं झालेलं आहे यांचं. अरे F-16 पाडले यांचे दोन. F-16 पाडणं म्हणजे गंमत वाटली का मित्रांनो? F-16 ची किंमत काय आज? परत विकत घेऊ शकतो का हा भिकारी देश? आणि आता अमेरिका यांना देईल का F-16? नाचक्की झाली ना अमेरिकेची सुद्धा यामध्ये. चीनची नाचक्की झालेली आहे. चीन सारखा हुशार धूर्त लबाड देश पाकड्यांना कधीच ओळखता येणार नाही. आम्हाला तर अशी शंका आलेली आहे की अण्वस्त्रांच्या क्षेपणास्त्रांच्या नावाखाली चीनने दिवाळीचे फटाके दिले असावेत पाकड्यांना आणि हे ते पाकडे तेच फटाके घेऊन नाचतायत. आता एक आणखी महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे या व्हिडिओमध्ये. बघा, आजपर्यंत हा मुद्दा कोणी मांडलेला नाहीये. आज पहिल्यांदा कदाचित ही गोष्ट तुम्ही आमच्याकडून ऐकत असाल. आम्ही सुद्धा पहिल्यांदाच हा मुद्दा मांडतोय. आजपर्यंत भारताने पाकिस्तानवर 2014 पर्यंत कारवाई का केली नाही? त्याचं कारण स्पष्ट आहे. pakistan नेहमी धमकी देत आलेला आहे की आमच्याकडे अणुबॉम्ब आहे, आमच्याकडे अणुबॉम्ब आहे.
आणि काँग्रेसचे सगळे फट्टू नेते देशाला हेच सांगत आले की अरे नको हा, त्याच्याकडे अणुबॉम्ब येते, आपल्यावर अणुबॉम्ब टाकू शकतात, आपलं खूप मोठं नुकसान आहे, ते तर भिकारीच आहे, पण आपलं खूप नुकसान होईल ना, नको नको नको, पाकिस्तानीसोबत बाबा आपण बोलून चालूनच तोडगा काढूया. म्हणजे अणुबॉम्बची भीती घालत 2014 पर्यंत पाकडे आपल्याला झुंजवत होते. ही अणुबॉम्बची भीती जी आहे हीच निव्वळ बोगस आहे, फालतू आहे. विचार करा, यांच्याकडे ॲटम मॅन कोणाला म्हटलं जातं? जसं आपल्याकडे डॉक्टर होमी भाभा आहे, तसं त्यांच्याकडे कोण आहे? थोडं इंटरनेटवर सर्च करा, लगेच सापडेल तुम्हाला. आता गंमत अशी आहे यामध्ये की भारताने पाकिस्तानवर जी लष्करी कारवाई केली, ज्यामध्ये यांचा जो अण्वस्त्र साठा जिथे ठेवला आहे, अणुबॉम्ब वगैरे हे जे धमक्या देतात, त्यात डोंगर परिसरामध्ये जो ठेवलेला आहे यांनी, अरे तिथेच बॉम्ब फोडून आले ना. भूकंपाचे झटके कशामुळे बसले यांना? लीक झालं ना तिथे सगळं झालंय, हे घडलेलं आहे. आता याच्या पुढची गोष्ट ऐका. आम्ही जो आत्ता मुद्दा काढला की यांचे ॲटम मॅन कोण आहेत, ज्यांनी ॲटम बॉम्ब बनवला पाकिस्तानसाठी, आणि नेमकं तेव्हा काय घडलेलं आहे? तर तेव्हा घडलंय असं की या माणसावर आरोप आहे, अब्दुल गफ्फार अब्दुल खादीर काहीतरी, हा अब्दुल खादेर नाव आहे या माणसाचं. या खादेरने अणुबॉम्ब बनवला, मात्र तो पाकिस्तानला दिलाच नाही, परस्पर अमेरिकेला आणि नॉर्थ कोरियाला विकून टाकला, असा त्याच्यावर आरोप होता. त्याच्यावर केस चालली, त्याच्यावर खटला दाखल झाला, त्याला शिक्षा झाली, त्याला तुरुंगात पाठवण्यात आलेलं आहे आरोपाखाली. गुगलवर पब्लिक डोमेनमध्ये हे सगळं अवेलेबल आहे. मुळात पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे की नाही इथूनच सुरुवात आहे सगळी. इतके दिवस, इतकी वर्ष pakistan थापा मारत होता का? खोटं बोलतोय का pakistan? हे सुद्धा तपासणं अत्यंत गरजेचं आहे. भारताने जेव्हा लष्करी कारवाई केली त्यानंतर अमेरिकेचे अधिकारी कशामुळे गेले पाकिस्तानामध्ये, त्या डोंगर परिसरामध्ये तपासणी करण्यासाठी? हा सगळा दिखावा आहे का? यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं पाहिजे. मात्र आपल्याकडचे दळभद्री हलकट नेते भारताच्याच लष्करी कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. यांना कधीच असं वाटलं नाही का हो की पाकिस्तानवर आपण एखादं प्रश्नचिन्ह उपस्थित करावं, की pakistan जे म्हणत आहे की आमच्याकडे ॲटम बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब, दाखवा ना तुमचा ॲटम बॉम्ब. अब्दुल कादिरने हा ॲटम बॉम्ब तेव्हाच विकलेला आहे, हा आरोप तुमच्याच देशातल्या लष्कराच्या अधिकाऱ्यांनी अब्दुलवर लावलेला आणि अब्दुलला त्याच्यामुळे शिक्षा सुद्धा झालेली आहे. अशा बाबतीमध्ये, अशा गोष्टीमध्ये हे नीच काँग्रेसी, हलकट काँग्रेसी, बदमाश, लबाड, धूर्त नॉटी राऊत सारखे भोंगे मूग घेऊन गप बसतात. मात्र जेव्हा भारताचा द्वेष करायचा आहे, भाजपचा द्वेष करायचा आहे, केंद्र सरकारचा द्वेष करायचा आहे, नरेंद्र मोदींचा द्वेष करायचा आहे, अमित भाईंचा द्वेष करायचा आहे, तेव्हा मात्र ह्यांच्या जिभा किलोमीटरभर लांब होता. देशातले जे गद्दार आहेत ते खूप झालेत आता. आपल्या देशाला परकीय शत्रू जेवढे नाहीत ना, तेवढे हे अंतर्गत शत्रू जास्त झालेले आहेत. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर सुरू होतं तेव्हाच आमची एक विनंती होती सरकारकडे की ऑपरेशन सिंदूर जेव्हा स्थगित होईल तेव्हा ऑपरेशन तंदूर चालू करा आणि भारतामध्ये बसलेले हे अंतर्गत गद्दार जे आहेत, जे भारताच्या विरोधात गरळ ओकत असतात, या कीटकांना मारण्यासाठी एकदा कीटकनाशकाची फवारणी करा, नाहीतर ऑपरेशन तंदूर करून यांना भाजून तरी काढा. त्याशिवाय आपल्याकडची परिस्थिती झपाट्याने सुधारणार नाही. एक ना एक दिवस तर आपण हे करणारच आहोत, मात्र हे थोडं लवकर व्हावं एवढीच त्या प्रभू श्रीरामाच्या चरणी आमची प्रार्थना आहे. पाकिस्तानचे हाल तुम्ही बघून घेतलेले आहेत मित्रांनो. इथे त्यांना सुशीला गेल्यानंतर पाण्याची सोय नाही आहे. विचार करा, जिथं धुवायला पाणी नाही तिथं प्यायला पाणी असेल का हो यांना? अहो, मोहताज झाले ते लोक अन्नाच्या कणाकणासाठी. पाकिस्तानमध्ये दोनच वर्ग आहेत, एक अतिश्रीमंत, एक अतिभिकारी. अतिश्रीमंत वर्ग म्हणजे कुठला? एकतर लष्करी अधिकारी, सगळे लष्करात काम करणारे, गव्हर्नमेंटसाठी काम करणारे, किंवा हे थोडेफार क्रिकेटर, थोडेफार ऍक्टर, बस that's it. याच्या पलीकडे pakistan भिकारचोट आहे, भिकारी देश आहे तो. काय अवस्था असेल तिकडची विचार करा. आणि अजिबात सहानुभूती दाखवायची किंवा हळहळ व्यक्त करण्याची अजिबात गरज नाहीये मानवतेच्या नावाखाली. मानवता त्यांना दाखवायची असते जे मानवतेची भाषा समजतात. ज्यांना मानवतेची भाषाच समजत नाही अशांना मानवतेच्या भाषेमध्ये अजिबात समजू नये, त्यांना ठोकण्याच्याच भाषेमध्ये समजवावं लागतं. त्यामुळे तिकडे महिला मरोत, लहान लेकरं मरो, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. द्या टाइम बॉम्ब आहेत चाले तिकडची लहान लेकरं. आज आपल्या सहानुभूतीवर जगतील आणि उद्या हेच टाइम बॉम्ब झाले आपल्या देशात येऊन फुटतील. त्यामुळे अजिबात सहानुभूती नाही दाखवायची. हे मरताय यांच्या कर्मानं मरताय. That's it. आजच्या व्हिडिओमधून फक्त एवढंच तुमच्यापर्यंत मांडायचं होतं, म्हणून आजचा व्हिडिओ प्रपंच केला मित्रांनो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. परिवाराच्या योजना थेट पद्धतीने सुरू झाल्या, थेट मदत सुरू झालेली आहे. आपल्या शेतकरी बांधवाच्या घरावर येत्या 2-3 दिवसामध्ये छप्पर लागणार आहे आणि त्यासाठीच आम्ही पुन्हा पुन्हा सगळ्यांना विनंती करत आहोत की अजून जर तुम्ही परिवाराचे सदस्य झाला नसाल तर सदस्य हा परिवार बळकट करा. अनेक जणांना मी विनंती करत असतो की यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे सहकार्य करावं वाटतंय ते नक्की करा.
तर त्याचं कारण असं आहे की आपणच आपल्या सर्व hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठी हे करत आहोत. यातून चरितार्थाचा कुठलाही विचार अजिबातच आमचा नाही. आमचे चरितार्थाचे आणि उदरनिर्वाहाचे व्यवसाय वेगळे आहेत. असो, त्यावर फार काही बोलण्यात अर्थ नाही आहे, कारण शंका उपस्थित करणारे लोक प्रत्येक गोष्टीवरच शंका उपस्थित करतात. आता किती जणांना किती उत्तरं देत बसायचे. असो, आपण आपलं काम करूया. आमचं काम आहे विनंती करणं, त्या विनंतीला मान द्यायचा नाही हे ज्याचं त्यानं ठरवावं. मात्र आम्ही आपलं काम नेटानं चालूच ठेवणार आहोत. तेव्हा पुन्हा विनंती, अजून जर सदस्य झाला नसाल तर सदस्य व्हा. गुगल पे, Phone Pay नंबर दिलेला आहे. डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठीचे Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सदस्य व्हा. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार यथाशक्ती यथायोग्य सन्माननिधी, सहकार्य निधी पाठवून परिवार बळकट करा. परिवाराच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. तुमच्या गरजेला परिवार तुमच्यासोबत असणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.